दापोली नांगरबुडी येथे शासनाच्या रस्त्यावर अवैध पार्किंग करणाऱ्या वाहन चालकावर दापोली आर टी ओ पोलिसांकडून कारवाई. वृषाली कदम यांनी घेतली आक्रमक भूमिका. रत्नागिरी जिल्ह्यातील तालुका दापोलीतील कालकाईकोंड परिसरातील नांगरबुडी येथे वृषाली कदम मागील कित्येक वर्षापासून या परिसरामध्ये राहत आहेत. मात्र त्या राहत असलेल्या नांगरबुडी येथे शासनाच्या रस्त्यावर सचिन कृष्णा घोरपडे यांची चारचाकी वाहन एम एच झिरो आठ A X seven six four three हे वाहन उभे असल्याने वाहतुकीसाठी अडथळा निर्माण करण्यासाठी पार्किंग करत असल्याने याच रस्त्याने जाणाऱ्या वाहन चालकांना आपली गाडी साईड देताना जीव धोक्यात घालून बाहेर काढावे लागत असे. मात्र रहदारीच वाहनांना अडथळा होत असल्याने स्थानिक रहिवासी वृषाली कदम यांनी होत असलेल्या अडथळाबाबत दापोलीतील विद्या न्यूज प्रसार माध्यमांना ते राहत असलेल्या घरी बोलावून घेतले व संबंधित घटनेची माहिती देत असताना म्हणाल्या, मी राहत असलेल्या परिसरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या वाहनकरिता शासनाचा रस्ता असल्याने त्या रस्त्यावर वाहन पार्किंगकरिता सचिन घोरपडे यांनी आर टी ओ पोलिसांची कुठलीही परमिशन न घेता आपलीच मनमानी करत आहेत. वृषाली कदम यांनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे त्यांचे सर्वच ठिकाणी कौतुक केले जात आहे. सुदेश तांबे, VIDYA NEWS, DAPOLI.
अरे दोन महिने बोंबलते मी, दोन महिने बोंबलते, एक दिवस नाही, दोन महिने बोंबलते,
नाही नाही नाही, गाडी तू साईडला लाव, कुठंतरी बंदोबस्त कर, हे तुला मी सांगितलं होतं. तुला रात्री मी ऑप्शन सुद्धा दिला, सचिनला मी रात्री ऑप्शन पण दिला, इथे लावू नकोस, तुला तिथं जागा करून देतो.
दोन महिने बोंबलते.
त्यांना सांगतो ते गेट उघडायला मी सांगतो म्हटलं तर ते पण नाही तुम्ही ऐकत, कसं होणार आहे?
आज माझा नाही इलाज झाला म्हणून मी मला बोलवायला लागली.
दारूवाल्याचा एवढा त्रास होतोय ना, या चरणच्या जागा आम्ही सोडलेली आहे पाच गुंठे, ती अगदी त्या कोपऱ्यापर्यंत सोडलेली आहे.
ऐकायलाच तयार नाही. आज म्हणाल तर त्याच्याशी तुम्हाला जे काही करायचंय ते करा, आम्ही गाडी काढत
हा, म्हणजे आम्ही सोडलेली जागा ह्याच्यासाठी नाही, लोकांना जाण्या येण्यासाठी तो फुकट सोडलेला रस्ता आहे.
पत्रे इथे रस्त्यामध्ये
आपल्याकडे सातबारा सकट सगळं आहे त्या गोष्टी, आलं लक्षात?
बरं, ती गाडी आत्ता तू काढतोय का? लगेच चावी घ्यायची, गाडी काढ पाहिजे,
आणि मला उत्तर काय देतोय की मी जेसीबी लावीन, मी दोन दिवस थांब, तीन दिवस, दोन महिने झाले सांगून दमलो साहेब, दोन महिने.
गाडी काढ पाहिजे. मी काय सांगितलं, जेसीबी तू केव्हा लावशील मला माहिती नाही, गाडी आता काढायची
जेसीबी लावणार कुठे साहेब, लोकांची जागा आहे ती.
नाही. ते ते त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी त्यांची परवानगी घेतलेली असेल
तो त्यांचा प्रश्न आहे, तो ते बघतील. आता आपला प्रॉब्लेम काय आहे, ही गाडी काढायची.
ठीक आहे,
काय असेल
हे दारूच्या पिशव्या बघा,
रस्त्यात गाडी नाही लावणार, आम्ही डांबरी रस्त्याने जाणार.
हा दारूचा धंदा किती वेळ चालू आहे?
हे दारूच्या.
आता किती सांगून झाला तुम्हाला, एक पिशव्या
ती बाई ऐकत नाही,
ती गाडी काढ पाहिजे,
टाकते इथं.
ती वाटेल तशी बोलते.
गाडी काढ.
परवाच्या दिवशी साहेब खोटं वाटेल तुम्हाला, त्या मुलीचा हात पकडला त्या दारुड्याने, मी स्वतः त्याला मारले त्याला, हा सगळ्यांनी मारलं.
तुम्हाला तक्रार द्यायची असेल पोलीस स्टेशनला यायचे, तक्रार द्यायची, कारवाई होणार.
तिला हजार वेळा सांगितलं तू दारू धंदा करतेस तर मला काय अडचण येत नाही, पण हे रस्ता मोकळा ठेव आणि बाईच्या नादाला कुणीच लागायचं नाही.
तक्रार तक्रार त्यांनी दिली, मी गाड्या सोडणार नाही. हा,
हा, अहो लहान पोरगी
हा, ऑलरेडी
गाडी आता एका
ती शिकायला आलेली या बिल्डिंग मध्ये राहायला आली ती.
मी एकशे बाराला तक्रार दिलेली आहे.
नाहीतर मी काढ
महिना नाही झाला त्या पोरी आणि अं, ती दारू पिऊन एकाने हे केलं. हं?
गाडी काढ लगेच, चल.
ते गाडी काढू. आणि हे जे आहे ना, हे आमचा रोल नाही, हे.
नाही, ते नगरपंचायतचा रोड.
नाही, हे नगरपंचायतला सांगितलंय ते करायला. म्हणजे ही परिस्थिती आहे हो, जायला नाही. आपत्ती जर झाली, एखादी बाई प्रसूत असेल किंवा एखाद्या घरावरती घा- झाड पडलं असेल, पावसा पाणी दिवस आहे, तर अँब्युलन्स येणार कुठून?
आम्ही ह्या गाड्या अशा न्यायच्या, वरतून रस्त्याने खर्चटून अशा न्यायच्या.
गाड्या बघा ना कुठून येतात.